हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीमध्ये झणझणीत असा कोळंबीचा रस्सा. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण सोप्या पद्धतीमध्ये कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत, एकदम कमी साहित्यामध्ये. तर आता मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोठे 2 चमचे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकणार आहोत. लसूण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे आगरी मसाला टाकत आहे. तुमच्याकडे जो लाल मसाला असेल तिखट तो तुम्ही टाकू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये स्वच्छ साफ केलेल्या अशा कोळंबी टाकणार आहोत. आणि मी एक छोटा बटाटा पण कट केलेला आहे, तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. बटाटा टाकला तर कालवणाला एकदम छान अशी टेस्ट येते आणि छान लागतं कालवण, त्यामुळे मी एक बटाटा टाकला आहे. ज्या तुम्हाला क्वांटिटीमध्ये रस्सा पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये 4 पाकळ्या कोकमाच्या टाकते आंबटपणा येण्यासाठी, त्याने टेस्ट छान येते. आता छान उकळी आली की आपण हे झाकून घेणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत कोळंबी आपली आणि बटाटा. आता आपण बघूया आपले कोळंबी आणि बटाटा छान शिजलाय का. छान अशी कोळंबी पण शिजलेली आहे आणि आपण बटाटा पण बघूया. बटाटा पण छान शिजलेला आहे. तर आता तुम्हाला जसं पाहिजे असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता. आता मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकते.
आणि इथे मी सुकं खोबरं गॅसवर भाजून घेतलेलं आहे आणि ते वाटून ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे जे वाटण आहे ना ते 1 ते 1.5 महिना फ्रीजमध्ये आपल्या छान असं राहतं आणि आपल्या रश्श्याला पण छान अशी टेस्ट येते आणि घट्ट असा आपला रस्सा होतो. आता आपण एक उकळी काढून घ्यायची आहे आणि इथे एंडिंगला मी थोडासा गरम मसाला टाकते आहे. छान असं खोबऱ्याला आपल्या रश्श्यामध्ये शिजवून घेणार आहोत आणि मग गॅस बंद करायचा. छान असा आपला रस्सा आता रेडी झालेला आहे. आता कोथिंबीर टाकते वरून. छान असा घट्टपणा पण आलेला आहे आपल्या कालवणाला आणि इझी एकदम मस्त असं टेस्टी कालवण होतं. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. आता मी गॅस बंद करते.
तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.